हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन त्रिमूर्तीचे रूप मानले जाते. आज भगवान दत्तात्रय यांची जयंती आहे. पौराणिक मान्यतानुसार भगवान दत्तात्रय विष्णूंचा सहावा अवतार मानला जातो. भगवान दत्तात्रय हे तीन प्रकारामुळे कलियुगातील देवता मानले जातात. गाय आणि कुत्रा दोघेही त्यांच्या सवारी आहेत. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांची उपासना केल्यास तिन्ही त्रिमूर्तींची उपासना होते. भगवान त्रिदेवचे रूप समजल्या जाणाऱ्या दत्तात्रयांचा आजन्म ब्रह्मचारी आणि संन्यासी म्हणतात. भगवान दत्तात्रय कोण आहेत आणि त्यांची उत्पत्ती कशी झाली ते जाणून घेऊया. दत्तात्रय देवतांना त्रिदेव स्वरूप का मानले जाते त्यामागे एक अतिशय रंजक कथा आहे. एकदा माता पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती यांना त्यांच्या स्त्रीत्वाचा फार गर्व वाटला. त्यांचा अहंकार नाहीसा करण्यासाठी देवाने लीला केली. या लीलेनुसार नारदजी एके दिवशी या तिघांकडे आले आणि तिघांनाही सांगितले की ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनुसयासमोर तुमचे स्त्रीत्व काहीच नाही. मग तिन्ही बायकांनी आपल्या नवऱ्यांना ही गोष्ट सांगितली आणि म्हणाली की तुम्ही तिघेही जाऊन अनुसयाच्या स्त्रीत्वाची परीक्षा घ्या. त्रिदेव सती अनुसयांच्या आश्रमात पोचले. पत्नी शिव आणि विष्णू आणि ब्रह्माजी साधूंचा वेश धारण करून सती अनुसयाच्या आश्रमात भिक्षा मागण्यासाठी गेला. त्यावेळी अत्री ऋषी त्यांच्या आश्रमात नव्हते. या तिघांनी सती अनुसयांकडून भीक मागितली आणि त्यांना निवस्त्र होऊन भीक मागितली पाहिजे अशी अट घातली. हे ऐकून सती अनुसयाला धक्का बसला. परंतु साधूंना अपमान होऊ नये म्हणून या भीतीने तिने आपल्या पतीचे स्मरण करून सतीधर्माची शपथ घेतली. ते म्हणाले की जर माझा सतीधर्म खरा असेल तर तिन्ही मुले सहा महिन्यांची बाळं होतील. अनुसयाने विचार केल्याप्रमाणे तसेच घडले. तीन देवता सहा महिन्यांचे बाळ बनले आणि सती अनुसया यांनी त्यांना माता म्हणून दूध पाजले. पार्वती, सरस्वती आणि लक्ष्मी यांना काळजी वाटली. जेव्हा पती परत आले नाहीत, तिन्ही बायकांना काळजी वाटू लागली. तेवढ्यात नारदजी आले आणि त्यांना सर्व गोष्ट सांगितली. मग तिन्ही देवी सती अनुसयांकडे गेल्या आणि त्यांनी क्षमा मागितली आणि आपल्या पतीला परत मागितले. अनुसयाने तिन्ही देवता पुन्हा तिच्या रूपात बदलले. अनुसयाच्या सतीधर्मामुळे संतुष्ट होऊन त्रिदेवने त्यांना एक आशीर्वाद दिला की आम्ही तिघे तुझ्या पोटी जन्म घेऊ. मग ब्रह्माच्या अंशातून चंद्र, विष्णूच्या अंशातून दत्तात्रय आणि त्यानंतर ऋषी दुर्वासांचा जन्म शिवच्या अंशातून झाला. पौराणिक मान्यतानुसार भगवान दत्तात्रय यांना तीनही देवतांचे रूप मानले जाते. पुराणात त्यानुसार त्यांचे स्वरूप तीन चेहऱ्याचा, सहा हातांचा त्रिदेवमय मानले जाते. चित्रात त्यांच्या मागे एक गाय आणि चार कुत्री दिसत आहेत. पुराणात अशी मान्यता आहे की दत्तात्रय भगवान गंगास्नानासाठी आले होते, म्हणून गंगाच्या काठावर दत्त पादुकांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रय यांची जयंती महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते.
येथे त्यांची गुरु म्हणून पूजा केली जाते. भगवान दत्तात्रय यांनी चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतले असा विश्वास आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला दिवशी जन्म झाला होता. दत्तात्रय जयंती हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांचा जन्म सती अनुसयाच्या गर्भातून याच दिवशी झाला होता. त्यांचा जन्म प्रदोष काळात झाला होता, म्हणून त्यांचा वाढदिवस दुपारनंतरच साजरा केला जातो. कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये त्यांची सर्वाधिक पूजा केली जाते.